काथ्याचे विणकाम.
काथ्याचे विणकाम.
नारळाचे झाड.
नारळाचे झाड.
नारळाचे झाड उंच असते.
नारळाचे झाड उंच असते.
झाडाला एकही फांदी नसते.
झाडाला एकही फांदी नसते.
वरील टोकाकडे लांबलचक पानांचा झुपका दिसतो.
वरील टोकाकडे लांबलचक पानांचा झुपका दिसतो.
त्या पानांना झावळ्या म्हणतात.
त्या पानांना झावळ्या म्हणतात.
झावळीच्या खाचेत नारळ लटकलेले असतात.
झावळीच्या खाचेत नारळ लटकलेले असतात.
नारळाच्या झाडाला माड असेही म्हणतात.
नारळाच्या झाडाला माड असेही म्हणतात.
माडाचे खोड गोलाकार, पांढरट, तपकिरी रंगाचे असते.
माडाचे खोड गोलाकार, पांढरट, तपकिरी रंगाचे असते.
एका झाडापासून वर्षाला साठ ते ऐंशी नारळ मिळतात.
एका झाडापासून वर्षाला साठ ते ऐंशी नारळ मिळतात.
नारळ तयार होण्यास बारा ते तेरा महिने लागतात.
नारळ तयार होण्यास बारा ते तेरा महिने लागतात.